स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, आपल्याला आज हे वावर नीट करायचं आहे. वावरात उभी मका आहे आणि <clears throat> बाजू बघू शकता मित्रांनो, बाजरीचं सरमाड आहे. याला आपल्याला ह्या काकऱ्या यंत्राने गोळा करायचा आहे. बघू शकता मित्रांनो, आपण हे गोळा करून वावराच्या कडाला लोटणार आहे. याच्या आधी दोन महिने हे <clears throat> रान पूर्ण पाण्यात होतं. बघू शकता हे सरमाड, हे आपण आज काकऱ्या यंत्राने गोळा करून घेणार आहे आणि याच्यात काकऱ्या मारणार आहे. यात बरीचशी काही मका पण आहे, बघू शकता. हे हे आपण आज गोळा करून घेणार आहे. आपण काही हे गोळा केलेलं आहे, हे एक ह्या पद्धतीने गोळा होत आहे. चला बघू शकता रान माग कसं होतंय. बघू शकता मित्रांनो, एकदम निर्मळ होत आहे. पूर्णतः एकदम निर्मळ होत आहे मित्रांनो, काही करायची गरज नाही. आणि जर आपल्याला जर हे गबाळ सोडायचं असेल तर बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर रिवर्स घेऊन बघू शकता मित्रांनो, एका याच्यात एवढा गोळा होतोय. परत आपण आता गोळा करूया नव्याने.
बघू शकता मित्रांनो, आपण हे गोळा केलेलं आहे. इकडं बघू शकता मित्रांनो, हे याच्यात गुंतलेलं आहे आणि पाठीमागं सफाई बघू शकता मित्रांनो. हे थोडं जास्त गोळा झालेलं आहे, त्याच्यामुळं हे थोडं जास्त आहे. मगाशी का पण मित्रांनो ह्यो ह्यो ढीग गोळा गेलता, बघू शकता मित्रांनो. आणि पाठीमागं रान बघू शकता आपण, एकदम उभं सरमाडे आपण हे गोळा करतोय आणि याने गोळा करायला एकदम सोपं जातं, काही त्रास होत नाही. इकडं बघू शकता आपण उभं सरमाड आहे एकदम.